नमस्कार, Bulettin13 news मध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे अपघातासंदर्भातली. येवला मनमाड रोडवर धानोरे शिवारात स्कोडा गाडी आणि रिक्षाच्या अपघातात 4 जण जखमी झाले असून एक जण गंभीर जखमी आहे. यामध्ये रिक्षाचा पूर्ण चक्काचूर झाला आहे. यामध्ये येवला ग्रामीण रुग्णालयात वाल्मिक गरुड, मच्छिंद्र बर्डे या दोघांना येवला ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आले असून बाकी इतर जखमींना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. प्राथमिक माहिती तपास पोलीस करीत असून याबाबत येवला शहर पोलीस अधिक तपास करीत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.